आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
500, 511, 12, 515 रुपये केळी.
15, 500, 10,
500, 10, 12, 15, 20, 30, 32, 535, 540 रुपये डबल टी.
30, 36, डबल टी,
350, 11, 521, 521 रुपये केळी.
केडी,
450, 475, 511, 12, 15, 520 रुपये, 520 रुपये केळी. 300, 325, 350, 400, 425, 450, 60, 65, 70, 75, 80, 90, 500 रुपये केळी.
60, 80, 95, 475, 1, 12, डबल टी,
475, 500, 1, 2, 511, 12, 15, 520, 520 रुपये डबल टी. 475, 511, 511 केळी.
केडी,
400, 425, 450, 475, 500, 10, 12, 520, 22, 25, 530, 32, 35, 540, 540 रुपये डबल टी.
10, 21, 31, 36, डबल टी,
15, 520 रुपये केळी.
हो लता भारी झाली झाली का?
400, 425, 450, 470, 75, 480, 85, 490, 460, 65, 70, 75, 80, 85, 490 रुपये डबल टी.
78, 85, 65, 75, 85, डबल डबल टी,
400, 450, 475, 500, 1, 2, 510, 12, 15, 520 रुपये डबल टी.
501, 11, 20, डबल टी,
600, 425, 450, 475, 500, 511, 12, 15, 500, 521 डबल टी.
500, 12, 21,
400, 425, 450, 460, 65, 70, 80, 90, पुढे 500, 1, 2, 511, 12, 15, 520 रुपये डबल टी.
460, 85, 95, 1, 12, 20, डबल टी,
400, 425, 450, 460, 62, 65, 70, 75, 80, 85, 490 रुपये केळी.
400, 10, 61, 70, 78, 90,
350, 375, 400, 50, 60, 65, 70, 480, 85, 90, पुढे 500 रुपये MK.
50, 75, 90, MK, 400,
400, 410, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 80, 85, 490, 95, पुढे 500 रुपये MK.
60, 75, 86, 95, MK,
500, 500, 500 रुपये MK.
MK,
400, 425, 450, 60, 70, 80, 90, 95, 500, 501, 2, 505, 5, 6, 510 रुपये MK.
60, 90, 500, 6, एम के 400,
400, 410, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 470 रुपये.
30, 51, 8,
800, 430, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 90, 95, 500 रुपये.
60, 75, 90, 500,
डबल 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 500 रुपये MK.
40, 60, 75, 85, 500, 500,
500, 505, 10, 12, 15, 520 रुपये डबल टी.
11, डबल 400, 70, 85, 95, 1,
400, 70, 80, 90, 500, 1, 2, 510, 515, 515 रुपये MK.
11, एम के 300,
300, 325, 350, 375, 400, 10, 20, 30, 40, 50, 55, 460, 470, 75, 480 रुपये आर मार्क.
10, 51, 61, 71, 78, 4 वार्ता,
400, 475, 500 रुपये डबल टी मार्क.
500,
50, 60, 400, 10, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 90, 95, 500 रुपये MK.
1, 60, 90, 500, 500,
400, 425, 450, 475, 500, 1, 2, 11, 12, 15, 520, 520 रुपये डबल टी.
1, 12, डबल टी.